तुम्हाला ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट करायचं आहे का? पण नव्वद टक्के लोक ट्रेडिंग करत असताना त्यांना लॉसेस होतात. जर का तुम्हाला ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट करायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलोय काही महत्त्वाच्या ट्रिक्स. त्या जर तुम्ही फॉलो करशाल तर येणाऱ्या दिवसामध्ये ट्रेडिंग करत असताना तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. ऑप्शन म्हणजे काय, तर थोडक्यात एका व्याख्येमध्ये तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. ऑप्शन म्हणजे एखाद्या ठराविक किमतीवर भविष्यामध्ये खरेदी किंवा विक्री करण्याचा अधिकार. आता ऑप्शनमध्ये दोन प्रकारचे ऑप्शन असतात, त्यामध्ये कॉल ऑप्शन आणि दुसरं आहे पुट ऑप्शन. आता बघा मित्रांनो, कॉल ऑप्शन म्हणजे काय, तर मार्केट जर कंटिन्युअस वरच्या साईडला जात असेल त्यावेळेस तुम्ही कॉल बाय बाय करू शकता, किंवा मार्केट जर खालच्या साईडला पडत असेल किंवा खालच्या साईडला जात असेल त्या ठिकाणी तुम्ही पुट ऑप्शन बाय करू शकता. आता आपण बघूयात पाच महत्त्वाच्या टिप्स. त्यामध्ये पहिली ही आहे की तुमच्याकडे जर एखादी ट्रेडिंग स्ट्रॅटजी नसेल तर तुम्ही ट्रेडिंग सुरू करू नका. मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी तुमची ट्रेडिंग थांबवली पाहिजे आणि एक चांगली स्ट्रॅटजी तुम्ही तुमच्यासाठी शोधली पाहिजे. तर बघा मित्रांनो, जर एखादा ट्रेडर ट्रेडिंग करत असेल आणि त्याच्याकडे कुठली ट्रेडिंग स्ट्रॅटजी नसेल तर तो जुगार खेळल्यासारखा आहे. मित्रांनो बघा, काही महत्त्वाच्या स्ट्रॅटजीज आज मी तुम्हाला सांगत आहे जो की प्रत्येक प्रोफेशनल ट्रेडर ह्या स्ट्रॅटजी यूज करतो. मी तुम्हाला कुठले इंडिकेटर्स मित्रांनो सांगत नाहीये, तर मी तुम्हाला प्युअर प्राइस ऍक्शनवर आधारित काही स्ट्रॅटजी सांगणार आहेत. पहिले प्राइस ऍक्शनवर आधारित सपोर्ट आणि रेजिस्टन्स. बघा मित्रांनो, ह्या दोन स्ट्रॅटजी जर तुम्ही यूज केल्या आणि त्याचबरोबर ब्रेकआउट आणि रिव्हर्स रिव्हर्सल ह्या जर वर तुम्ही ट्रेडिंग केली तर येणाऱ्या दिवसामध्ये मित्रांनो नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रॉफिट होऊ शकतं. आता आपण दुसरी ट्रिक्स बघूयात. यामध्ये मित्रांनो तुम्हाला स्टॉप लॉस आणि टार्गेट हे फाइंड आउट करावं लागेल मित्रांनो, म्हणजेच रिस्क मॅनेजमेंटवर तुम्हाला आपलं लक्ष केंद्रित करावं लागेल. बघा मित्रांनो, एखादा ड्रायव्हर जर भरधाव वेगाने गाडी चालवत असेल तर ते त्याचा ऍक्सिडेंट हा होणारच. तसंच मित्रांनो, ट्रेडिंग करत असताना जर तुम्ही स्टॉप लॉस लावत नसेल तर तुमचं अकाउंट मित्रांनो नक्कीच खाली होईल. मित्रांनो बघा, ह्यामध्ये दोन गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच त्याचाही तुम्हाला फायदा होईल. त्यामध्ये पहिला आहे म्हणजे रिस्क रिवॉर्ड रेशिओ हा तुम्हाला फॉलो करावा लागेल. कमीत कमी मित्रांनो वन is to to किंवा वन is to three तुम्ही फॉलो केला पाहिजे. आणि दुसरं आहे मित्रांनो की स्टॉप लॉस हा तुम्ही ठेवलाच पाहिजे. आता बघूयात तीन नंबरची ट्रिक्स. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही मोठा प्रीमियम असलेल्या ऑप्शनमध्ये ट्रेड करू नका. जर तुम्ही मोठा प्रीमियम असलेल्या ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करत असाल तर तुम्हाला टाइम डिकेमुळे तुमचं खूप मोठं नुकसान होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे मित्रांनो, थोडासा स्मार्टली विचार करा आणि ॲट the मनीचा प्रीमियम घेऊन तुम्ही ट्रेडिंग करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, ओटीएम चे जे स्वस्त असे ऑप्शन्स तुम्हाला भेटतात त्यामध्ये ट्रेडिंग करून तुम्ही तुमचं नुकसान करून घेऊन किंवा गॅम्बलिंग तुम्ही करू नका. आता बघूयात चार नंबरची ट्रिक्स, म्हणजे ट्रेंडच्या विरोधात जाऊ नका. बघा मित्रांनो, एक म्हण आहे, ट्रेंड is your friend, म्हणजे ट्रेंड हाच तुमचा मित्र आहे. मित्रांनो, जर तुम्ही ट्रेंडच्या विरोधात जात असाल तर तुम्हाला नुकसानाचा सामना नक्कीच करावा लागेल. मित्रांनो, बघा मित्रांनो, ट्रेंड ओळखण्यासाठी काही गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. त्यामध्ये काही मुव्हिंग ॲव्हरेजेस आहे मित्रांनो. जसं तुम्ही हे बघू शकता की E M A, twenty E M A, fifty E M A असे वेगवेगळे ई एम ए मित्रांनो तुम्ही वापरून ट्रेंडचा एक डायरेक्शन तुम्ही समजू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, हायर हाय आणि लोअर लो हे बघून सुद्धा मित्रांनो तुम्ही मार्केटचा ट्रेंड समजू शकता. आता बघूयात मित्रांनो पाच नंबरची ट्रिक्स, शेवटची पण तितकीच महत्वाची. ह्यामध्ये मित्रांनो भावनाच्या भरात ट्रेडिंग करू नका, म्हणजेच फोमो ट्रेडिंग आणि ओव्हर ट्रेडिंग. मित्रांनो, जर तुम्ही ओव्हर ट्रेडिंग करत असाल किंवा भावनेच्या भरात ट्रेडिंग करत असाल तर नक्कीच नक्कीच मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के लॉसेस होतील. म्हणून मित्रांनो पेशन्स ठेवा, ट्रेड करत असताना एखादं लॉजिक डोळ्यासमोर ठेवा आणि मगच मित्रांनो ट्रेड करा. योग्य सेटअप मित्रांनो तुम्ही वापरा आणि जर मित्रांनो ह्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्यात तर येणाऱ्या दिवसामध्ये मित्रांनो नक्कीच तुम्ही प्रॉफिटमध्ये असाल. जर तुम्हाला ह्या पाच ट्रिक्स आवडले असतील तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजेच ऑप्शन ट्रेडिंगच्या रिलेटेड नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील.